पण म्हटलं तसं की त्या काळात पत्र, फोन अशा काही गोष्टी नव्हत्या किंवा तितकं ब संपर्काचं काहीच नव्हतं. कॉलेजमधून एकदा आल्यानंतर घरी सगळे उदास होते. म्हटलं काय झालं? तर म्हणजे नाही, रानामध्ये चरायला गेली होती लक्ष्मी आणि तिथेच काहीतरी चावलं तिला किंवा खाण्यात आलं किंवा माहीत नाही काय झालं ते म्हणे. शेतामध्येच लक्ष्मी अचानक जागेवरच मेली म्हणे. आणि इतक्या दूर होतं रानात, तिकडे ब जंगलामध्ये चरायला गेली की तिथून ते त्या काळात ती सोय पण नव्हती की तिथं आणून तिचं म्हणजे आपण शव किंवा प्रेत म्हणतो किंवा आणि आणि त्यामुळे जंगलामध्येच आई अण्णा वगैरे तिकडे गेले होते आणि तिथेच तिचे अंतिम संस्कार वगैरे केले होते. आणि खूप धक्कादायक होतं ते. जवळपास आठ वर्ष लक्ष्मी आमच्याकडे होती आणि तिचं ते जाणं आजही मनाला खूप दुःख देतं. प्रत्येक यात अजिबात खोटं नाही की रोज आम्हाला लक्ष्मीची आठवण येते आजही इतक्या वर्षानंतरसुद्धा. तिचं ते मायाळू रूप, म्हणजे म्हैस कसं म्हणावं तिला की जनावरांमधलं माणुसकी असलेलं परमेश्वराचं ते साक्षात रूपच होतं लक्ष्मी. लक्ष्मीची आम्हाला नेहमी आठवण येते. घरी आजही गावी गेले की भेटणारे त्या लक्ष्मीच्या सगळ्या चांगल्या आठवणी काढतात. आजही तिची आठवण विषय निघतो. आणि असं जनावर जे माणसालासुद्धा माणुसकी शिकवायला भाग पाडतं. तर खरोखर लक्ष्मी, तुझी आम्हाला सतत आठवण येते.